अ, पासष्ट इमारती जे रेरा प्रकरण झाला होता, अ, त्यामध्ये के डी एम सीमध्ये जेव्हा माहिती पडली तेव्हा बावीसमध्ये आपण एफ आय आर नोंदवलेला आहे आणि ठाणे कमिशनरेट अंतर्गत ई ओ डब्ल्यू विंग मार्फत त्याचे तपास सुरू आहे. या दरम्यान एक रिट पिटिशन झालं होता. या रिट पिटिशनच्या अनुषंगाने कोर्टाने आदेशित केलं होतं की हे जे बिल्डिंग्स आहेत त्यांच्यामध्ये योग्यरित्या कारवाई करून आपल्याला ते डेमॉलिश करायची आहे. आपण मागच्या एक वर्षामध्ये अ, या पैसष्टपैकी दहा इमारती जे आहेत ते डिमॉलिश केलेली आहे. त्यामध्ये सहा टोटली डिमॉलिश केले आहेत आणि चार पार्टली डिमॉलिश केले जिथे पार्टली रहिवास होता. यापैकी पाच जे इमारत आहे ते के डी एम सी क्षेत्राचे बाहेरचे आहेत आणि तीन इमारत अस्तित्वातच नाही आहे. ते दुबार नोंद आणि अ, काम ना सुरू झाल्यामुळे त्यांचे अ, त्यांचं नाव आलं होतं. आता फॉर्टी सेवन इमारती अशा आहेत जिथे रहिवास आहे आणि जिथे कोर्टाने आदेशित केलं आहे की ते पण डिमॉलिश करायचं. तर त्या अनुषंगाने अ, रितसर कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आपली प्रोसिजर सुरू झालेली आहे. इन the mean time काही लोक इंटरिम रिलीफसाठी हायकोर्टात गेले होते, त्यांना काही कालावधीसाठी इंटरिम रिलीफ सुद्धा कोर्टाने दिला होता. त्या लोकांची आत्ता परत एक मागणी आहे की ते सुप्रीम कोर्टला जात आहेत. तर या लीगल अवस्थामध्ये जे काही पर्याय ज्या माणसांकडे उपलब्ध आहे त्यांनी त्यांचे चॉईसने तिकडे जावं. त्यांना अ, सगळ्या प्रकारची फ्रीडम्स असतात, त्याच्यामध्ये आमच्याकडनं अ, काही रोल नसणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत असा काही विषय येत नाही तोपर्यंत न्यायालयाचे जे निर्देश असतील त्याच्या अनुषंगाने पुढील कारवाई महानगरपालिकेमार्फत सुरू आहे.